साईबाबांच्या शिर्डीमध्ये श्रीरामनवमी उत्सवाची धूम बघायला मिळत असून श्रीरामनवमी उत्सवाच्या मुख्य दिवशी द्वारकामाई येथील अखंड पारायण समाप्तीनंतर साईबाबांच्या फोटो, पोथी आणि वीणेची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये साई संस्थानचे अध्यक्ष तथा प्रधान जिल्हा न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा यांनी पोथी घेऊन, तर संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी वीणा आणि मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि उपकार्यकारी अभियंता दिनकर देसाई यांनी फोटो घेऊन यावेळी सहभाग घेतला.
चला, थोडं तुम्ही पुढे चला. लय क्लोज झालं, लांबून झूम करा तुम्ही जरा. नाही, यांना.
याप्रसंगी साई संस्थान संरक्षण अधिकारी रोहिदास माळी, मंदिर प्रमुख रमेश चौधरी, प्रभारी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, मंदिर पुजारी, शिर्डी ग्रामस्थ आणि साईभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. साईबाबांच्या समाधी मंदिरात यानंतर संस्थानचे अध्यक्ष तथा प्रधान जिल्हा न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा आणि त्यांच्या सुविद्य पत्नी मालती यार्लगड्डा यांच्या हस्ते श्रींची पाद्यपूजा करण्यात आली. श्रीरामनवमी उत्सवाच्या मुख्य दिवशी संस्थानचे अध्यक्ष तथा प्रधान जिल्हा न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा यांनी सपत्नीक, मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी सपत्नीक द्वारकामाईतील बदलण्यात येणाऱ्या गव्हाच्या पोत्याचे पूजन करून गव्हाचे पोते बदलण्यात आले. श्रीरामनवमी उत्सवाची सुरुवात 1911मध्ये साईबाबांच्या अनुमतीनं करण्यात आली होती. तेव्हापासून प्रतिवर्षी हा उत्सव मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये शिर्डी येथे साजरा होतोय. उत्सवात होणारी संभाव्य गर्दी लक्षात घेऊन दर्शनाची व्यवस्था सुखकर व्हावी तसेच भाविकांचे उन्हापासून संरक्षण व्हावे यासाठी मंदिर परिसरात मंगल कार्यालय आणि साईनगर मैदान आदी ठिकाणी 11,500 चौरस फूट मंडपही उभारण्यात आलाय. उत्सव काळात साई प्रसादालयामध्ये अंदाजे 2 लाखांहून अधिक साईभक्त प्रसाद भोजन घेतील असंही नियोजन करण्यात आलं असून 3 दिवस उत्सवात वेगवेगळे मिष्टान्न प्रसाद भोजन देखील भाविकांना देण्यात येत आहे. याचबरोबर उत्सवाच्या कालावधीमध्ये 3 दिवस विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. Bureau report, S9 media, Shirdi.